मी कुमारी नयना सोनटक्के, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वस्ती शाळा येथील प्रभारी मुख्याध्यापिका असून सन 2021मध्ये आपल्या शाळेच्या क्रीडांगण समपातळीचा प्रस्ताव पाठविण्यात आला, जो मंजूर होऊन आता 2023मध्ये आलेला आहे अशी वाच्यता आहे. तो मंजूर होऊन कोणतीही रक्कम शाळेच्या खात्यावर जमा झाली नाही. जिल्हा क्रीडा विभागातर्फे तसं कोणतंही पत्र किंवा पूर्वसूचना या शाळेला आलेली नाही, तरीही शाळेच्या आवारात लाईट लावण्यात आली. जिल्हा क्रीडा विभागाला यासंबंधी विचारले असता त्यांनी समपातळीसाठी आलेली रक्कम कुठल्याही कामाला वर्ग करता येत नाही, म्हणजेच ती वापरता येत नाही. तसंच तुम्ही आलेला निधी वापरून आपल्या स्तरावर संबंधित कामाचे नियम पाळून वापरू शकता. या कामात शालेय व्यवस्थापन समितीची पूर्ण परवानगी लागेल आणि त्यामुळे कामामध्ये पारदर्शकता ठेवावी असा अहवाल मुअला शाळा व्यवस्थापन समितीच्या संमतीने क्रीडा विभागाला पाठवावा लागतो. या सर्व प्रकरणामुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांचे अतिशय शैक्षणिक नुकसान होणार आहे आणि वारंवार विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांमुळे शिक्षकांची मानसिकता खराब होऊन राहिलेली आहे आणि या सर्वांची दखल सुज्ञ नागरिकांनी घ्यावी अशी माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
मी श्री गणेश नुसाजी भक्ते, जिल्हा परिषद Kanholibara शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष या नात्याने जोपर्यंत मला संपूर्ण डॉक्युमेंट बरोबर मिळत नाही तोपर्यंत आम्ही ह्या नका कागदपत्रावर सही करणार नाही.
माझं काय होतं, म्हणजे माझ्या तर तुमचं तसं झालं.
मॅडम, तुमचं मत काय याबद्दल?
मी तर सरळ बोललो, माझ्या नियमानं झालं का?
मी सहाय्यक शिक्षिका कुमारी रोशनी मुंडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Kanholibara. शाळेमध्ये कुठलीही परमिशन न घेता किंवा कुठलेही डॉक्युमेंट्स व्हेरीफाय न करता लाईट बसवण्यात आले आणि त्यांचा एवढा आम्हाला मानसिक त्रास होत आहे की आमच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. या सर्व प्रकरणामध्ये याचा लवकर निर्णय लावण्यात यावा आणि शाळेत विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होण्यापासून थांबण्यात यावं अशी कळकळीची मी विनंती करते.
बोला. व्हिडिओ.